नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी विचार केला आहे का की एक नातं जे प्रेमाने, विश्वासाने सुरू झालेलं होतं, ते आज एका विचित्र खेळात कसं बदललंय? ज्या व्यक्तीसाठी तुम्ही वेडे होता, जो तुमचा सगळा वेळ मागायचा, तीच व्यक्ती आज तुमच्यासाठी वेळ काढायला विसरून जाते किंवा त्याहून वाईट म्हणजे फक्त स्वतःच्या मर्जीने तुमच्याशी बोलते. तुम्ही अनेक तास त्याच्या एका संदेशाची वाट बघता. तुमच्या मनात शेकडो प्रश्न असतात, पण भ्रमणध्वनी शांत असतो. तुम्ही मनात ठरवता, आता संदेश आला की मी भांडणार नाही, शांत राहणार. पण जेव्हा तो संदेश येतो तेव्हा तो इतक्या उशिराने येतो की तुमचा सगळा संयम तुटलेला असतो. आणि खरी गंमत इथे आहे मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, ज्यावेळी तुमचा भागीदार तुमच्यासोबत बोलत नाही तेव्हा तुम्ही तुमच्या मनात त्याच्याकडे कोणती ऊर्जा पाठवत असता आणि तुमच्या नकळत हेच विचार आणि हीच ऊर्जा त्याला तुमच्यापासून दूर ढकलते. हे एक फार मोठे आणि फार कमी लोकांना माहीत असलेले विचारांच्या प्रश्नांचे रहस्य आहे, जे तुमच्या नात्याला आतून पोखरत आहे. आज मी तुम्हाला फक्त काय करावे हे सांगणार नाही, तर नात्यातील हे शक्तीचे संतुलन बिघडवणारे तीन सर्वात मोठी कारणे काय आहेत जी तुमच्या बाजूने घडत आहेत हे उघड करणार आहे. पहिले कारण, तुम्ही तुमच्या भागीदाराला कळत न कळत कोणत्या गोष्टीमुळे घाबरून टाकत आहात. दुसरे कारण, तुम्ही रिकामे बसून त्याच वेळेची वाट का बघत आहात आणि यामुळे तुमची स्वतःची किंमत कशी कमी होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही तुमच्या भागीदाराला प्राधान्य बनवण्यासाठी भांडणे, रडणे किंवा भीक मागणे याऐवजी एक अशी प्रमुख रणनीती काय वापरू शकता ज्यामुळे ते तुमच्या वेळेसाठी पुन्हा एकदा पूर्वीसारखे आतुर होतील. हा व्हिडिओ फक्त एका समस्यावरचा उपाय नाही, तर तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्व बदलाचा एक नकाशा आहे. जर तुम्ही खऱ्या अर्थाने तुमच्या भागीदाराच्या नजरेत तुमचा हरवलेला आदर आणि महत्त्व परत मिळवू इच्छिता तर पुढील काही मिनिटे तुमच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान सिद्ध होऊ शकतात. चला तर मग या शक्तीच्या खेळातून बाहेर पडूया आणि नात्यात पुन्हा प्रेम आणि आनंद कसा निर्माण करायचा हे शिकूया. आता आपण त्या तीन निर्णायक कारणाचा सखोल अभ्यास करणार आहोत ज्यामुळे तुमचा पार्टनर फक्त त्याच्या मर्जीने तुमच्याशी बोलतो. या कारणांना तुम्ही समजून घेतले तरच तुमच्या नात्याचे चित्र बदलेल. या महत्त्वाच्या प्रवासातील पहिल्या आणि सर्वात मोठ्या कारणाकडे वळूया. ही ती मानसशास्त्रीय चूक आहे जी आपण कळत नकळत वारंवार करत राहतो. पहिली समस्या, तक्रारीचा सापळा आणि नकारात्मक मजबूतीकरण. तुम्ही तुमच्या भागीदाराला कळत नकळत कोणत्या गोष्टीमुळे घाबरून टाकत आहात? या प्रश्नाचे उत्तर आपल्या आतुरतेत दडलेले आहे. जेव्हा आपण त्याच्या वेळेची खूप वाट पाहतो, एक तास, दोन तास, एक पूर्ण दिवस, तेव्हा आपल्या मनात त्याच्याबद्दल एक राग आणि तक्रार हळूहळू जमा होऊ लागते. तुमचा भागीदार बिझी असेल, कामात असेल किंवा कोणत्याही खऱ्या कारणाने वेळ देऊ शकला नसेल, पण तुमच्यासाठी वाट बघणे हा दुर्लक्ष करण्याचा पुरावा बनतो. आणि इथेच आपले संबंध मानसशास्त्र काम करते. जसा त्याचा कॉल येतो, आपण काय करतो? आपण क्षणभरी विचार न करता जमा झालेल्या रागाच्या ढिगाऱ्याचा स्फोट करतो. आपण लगेच त्याच्यावर तक्रारीचा पाऊस पाडतो. तू मला वेळ देत नाहीस, तू मोठा माणूस झालास, तुला माझी किंमत नाही, तू बदलला आहेस. जरा थांबा. यावेळी तुमच्या भागीदाराच्या मेंदूत नेमके काय घडते आहे याचा विचार करा. तुमच्याशी बोलणे ही गोष्ट त्यांना आनंद देण्याऐवजी त्याच्यासाठी एक शिक्षा बनून जाते. त्यांना वाटते की आता फोन उचलला की फक्त क्लेश, दोषारोप आणि वाद मिळणार. आणि इथेच नकारात्मक मजबूतीकरण हा मानसशास्त्रीय नियम लागू होतो. हा नियम म्हणतो की जर एखाद्या विशिष्ट कृतीमुळे वारंवार वेदना किंवा नकारात्मक अनुभव मिळत असेल तर मेंदू ती कृती करणे टाळायला शिकतो. एक उदाहरण देते. विचार करा, तुमचा फोन वाजला आणि तुम्हाला माहीत आहे की हा कॉल उचलल्यास लगेच समोरची व्यक्ती शिवीगाळ करणार किंवा टोमणे मारणार, तर तुम्ही तो कॉल उत्सुकतेने उचलाल का? नाही. तुम्ही टाळाल. तुम्ही नकळत त्या व्यक्तीपासून आणि त्या वेळेपासून दूर पळू लागाल. तुमचा भागीदारही हेच करत आहे. तो ती तुमच्यावर प्रेम करतो, पण तुमच्याशी बोलणे मानसिकरित्या तणावपूर्ण आणि त्रासदायक ठरत असल्याने तो ती तुमच्याशी कमीत कमी बोलण्याचा आणि तोही फक्त चांगला मूड असेल तेव्हाच बोलण्याचा प्रयत्न करतो. मग या सापळ्यातून बाहेर पडायचे कसे? या क्षणापासून जेव्हाही त्यांचा कॉल किंवा संदेश येईल तेव्हा तुमची पहिली प्रतिक्रिया सकारात्मक असावी. त्यांच्या कामाबद्दल विचारा, त्यांच्या दिवसाची चौकशी करा, त्यांना प्रेमाने जवळ करा. तुमचा आवाज शांत आणि उत्साहवर्धक असावा. जर तुम्हाला खरोखरच तक्रार करायची असेल तर त्यासाठी शांत वेळ निवडा. भांडण सुरू करण्याऐवजी शांतपणे आणि प्रेमाने बोला. तुमच्या बोलण्याची पद्धत बदला. तू हे केले नाहीस ऐवजी मला असे वाटले या शब्दाचा वापर करा. सांगा की मी तुझ्यासाठी वाट बघत होतो आणि मला तुझी आठवण येत होती. मला थोडा वेळ हवा आहे. ज्या क्षणी तुमचा भागीदार तुमच्याशी बोलताना सुरक्षित आणि आनंदी अनुभवेल त्या क्षणी तो ती तुमच्याकडे धाव घेतील, कारण त्यांना तुमच्या कंपनीमध्ये आता आनंद आणि विश्रांती मिळेल, शिक्षा नाही. दुसरे कारण जे तुम्हाला तुमच्या नात्यातील शक्तीचे संतुलन बिघडवते ते आहे स्वतःचे हरवलेले मूल्य. तुम्ही रिकामे बसून त्यांच्या वेळेची वाट का बघत आहात आणि यामुळे तुमची स्वतःची किंमत कशी कमी होत आहे? जरा प्रामाणिकपणे स्वतःला विचारा, तुम्ही आठवड्यातले किती तास त्यांच्या संदेशाची किंवा कॉलची वाट पाहत घालवता? किती वेळा तुम्ही मोबाईल हातात घेऊन लास्ट सीन चेक करता? मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या आयुष्यात स्वतःचे स्पष्ट ध्येय आहे, मोठी स्वप्ने आहेत, तो ती कधीही रिकाम्या वेळेत दुसऱ्याच्या संदेशाची वाट पाहत बसणार नाही, कारण त्याच्याकडे करण्यासाठी महत्वाची कामे आहेत. ज्या क्षणी तुम्ही रिकामे असता त्या क्षणी तुमचे संपूर्ण लक्ष, तुमचे भावनिक केंद्र फक्त एका व्यक्तीवर केंद्रित होते. ही मानसिक निर्भरता तुमच्या मनात तीव्र असुरक्षितता आणि मला कोणीतरी सोडून देईल अशी भीती निर्माण करते. आणि इथेच मानसशास्त्राचा नियम लागू होतो, जे सहज उपलब्ध असते त्याची किंमत कमी होते. तुम्ही तुमच्या पार्टनरसाठी इतके सहज, इतके रिकामे उपलब्ध आहात की त्यांना माहीत आहे कधीही मेसेज केला तरी चालेल, ही व्यक्ती माझ्यासाठी तिथेच असेल आणि माझ्यावर अवलंबून असेल. त्यामुळे तुम्हाला महत्त्व देऊन तुमच्याकडे धावपळ करून लक्ष देण्याची त्यांना मानसिक गरज वाटत नाही. हे दुर्लक्ष नाही तर मानवी स्वभाव आहे. यावर उपाय म्हणजे स्वतःच्या जीवनात ध्येय निर्माण करणे. हा फक्त एक सल्ला नाही तर तुमच्या नात्याचे समीकरण बदलणारी Master Strategy आहे. स्वतःला व्यस्त करा, तुमच्या करिअरवर, तुमच्या फिटनेसवर, तुमच्या छंदावर लक्ष द्या. स्वतःला इतके ध्येयनिष्ठ बनवा की तुमच्याकडे खऱ्या अर्थाने वेळ कमी असेल. स्वतःला महत्त्वाची व्यक्ती बनवा, ज्या क्षणी तुमचा पार्टनर बघेल की तुम्ही त्याच्याशिवायही खूप आनंदी आणि यशस्वी आहात, तुम्ही त्याच्या वेळेसाठी थांबलेले नाही, तेव्हा त्याच्या मनात एक विचार येईल, अरे ही व्यक्ती तर माझ्याशिवायही वेगाने पुढे जात आहे, मला आता लक्ष द्यावे लागेल, नाहीतर मी तिला गमावून बसेल. हेच तुमचे व्यस्त असणे तुमच्यासाठी वाट बघणाऱ्या त्याच्या मनात एक सकारात्मक भीती निर्माण करेल, जी तुमच्या नात्याला बळकट करण्यासाठी आणि तुम्हाला सन्मान परत मिळवून देण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि मित्रांनो, आपले तिसरे कारण सर्वात शक्तिशाली आणि गूढ आहे, विचाराचे प्रेषण. तुमचा पार्टनर तुमच्याशी बोलत नसताना तुमच्या मनात निर्माण होणारी रागाची तीव्र ऊर्जा तुमच्या नात्याला कशी तोडते हे समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. जरा आठवा, जेव्हा बोलणे होत नसते तेव्हा तुमच्या मनात कोणते विचार सुरू असतात? तो मोठा झाला आहे, आता मी त्याला धडा शिकवणार, तो माझ्या प्रेम करत नाहीये, तो नक्कीच कोणा दुसऱ्यासोबत असेल, मी त्याला याची किंमत दाखवेन. मानसशास्त्रज्ञ आणि आध्यात्मिक तज्ज्ञ स्पष्टपणे सांगतात की विचार ही केवळ डोक्यातील प्रक्रिया नाही तर ती एक ऊर्जा आहे. तुम्ही सतत जी नकारात्मक ऊर्जा तुमच्या पार्टनरकडे पाठवता ती त्याच्या अधोमनापर्यंत पोहोचते. तुमच्या पार्टनरला कळत नाही की ही अस्वस्थता कशासाठी आहे, पण त्यांना तुमच्यापासून नकळतपणे एक वाईट ऊर्जा जाणवते. या ऊर्जेच्या नियमाचा परिणाम काय होतो? जेव्हा चार दिवसांनी ते तुमच्याशी बोलतात तेव्हा तुमच्या मनात तुम्ही साठवून ठेवलेला राग त्यांच्यापर्यंत आधीच पोहोचलेल्या असल्याने त्यांना स्वतःलाही न कळता तुमच्यावर अचानक राग येतो. ते तुम्हाला कठोर बोलतात, चिडचिड करतात, कारण तुमच्याशी बोलण्याआधीच त्यांच्या मनस्थितीत तुम्ही तुमच्या विचारांनी गडबड केलेली असते. तुमचा पार्टनर तुमच्यापासून दूर राहतो कारण तुमच्या मनात असलेली नकारात्मकता त्याला तिला मानसिकरित्या दूर ढकलते. यावरची Master Strategy काय आहे? यापुढे जेव्हा तुमचा पार्टनर तुमच्याशी बोलत नसेल आणि तुम्ही त्याची आतुरतेने वाट पाहत असाल तेव्हा शांत बसा. ही वेळ विचाराच्या लढाईत घालू नका. आपल्या मनात त्याच्यासाठी शुद्ध प्रेम, आनंद आणि शांततेचे विचार पाठवा. दिवसातून एकदा फक्त दहा मिनिटे हा प्रयोग करा. शांतपणे बसा आणि मनातल्या मनात म्हणा, तो ती जिथे आहे तिथे आनंदी आणि सुरक्षित आहे. मला त्याच्या तिच्यावर विश्वास आहे.
जेव्हा त्याला तिला वेळ मिळेल तेव्हा तो ती आनंदाने माझ्याशी बोलेल. हे सकारात्मक प्रेषण तुमच्या पार्टनरला सुरक्षित आणि शांत वाटेल अशी ऊर्जा पाठवते. याचा परिणाम इतका शक्तिशाली असतो की जेव्हा त्याची तुमच्याशी भेट होते तेव्हा त्यांना तुमच्यासोबत शांत, सुरक्षित आणि आनंदी वाटते. त्यांना नकळत तुमच्या कंपनीची ओढ लागते. यामुळे ते स्वतःहून तुमच्याशी अधिक वेळ घालवण्याचा, तुमच्याशी अधिक बोलण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या भावनाची दिशा बदला, नात्याची दिशा आपोआप बदलेल. तर आज आपण नात्यातील या शक्तीच्या खेळाचे मूळ कारण आणि त्यावरचे अत्यंत प्रभावी मानसशास्त्रीय उपाय पाहिले. लक्षात ठेवा, नात्यातील शक्तीचे संतुलन बिघडले असेल तर ते केवळ तुमच्या पार्टनरच्या वागण्यामुळे नाही, तर तुमच्या अंतर्गत स्थितीमुळे बिघडले आहे. दुसऱ्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि स्वतःला बदला. या संपूर्ण प्रवासाचा सार काय आहे? नकारात्मक मजबूतीकरण थांबवा, तक्रारीच्या सापळ्यातून बाहेर पडा आणि सकारात्मक प्रतिसाद द्या. स्वतःचे मूल्य वाढवा, व्यस्त आणि ध्येयवादी बनून स्वतःची किंमत कमी होऊ देऊ नका. ऊर्जेची दिशा बदला. न बोलण्याच्या काळात फक्त सकारात्मक प्रेम आणि शांतता पाठवा. आणि मी तुम्हाला दिलेली ती Master Strategy फक्त लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या पार्टनरला आकर्षित करण्यासाठी काही वेगळे करू नका. उलट स्वतःला इतके आकर्षण, यशस्वी आणि आनंदी बनवा की त्यांना तुमच्याशिवाय राहणे अशक्य व्हावे. तुम्ही ज्या पार्टनरची अपेक्षा करता तसे स्वतः बना. तुम्ही चुंबकीय व्यक्तिमत्व बना. तुम्ही आनंदी असाल तर तुमच्या आसपासचे जग आपोआप तुमच्याकडे खेचले जाईल. बाकी सर्व काही आदर, महत्त्व आणि वेळ तुम्हाला आपोआप मिळेल. या सर्व उपायांनी तुम्हाला तुमच्या पार्टनरकडे लक्ष मागण्याची गरज पडणार नाही. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक वेकअप कॉल असेल अशी आशा आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा.